2013च्या हंगामात Jasprit Bumrah नं Mumbai Indians सगळ्यात आधी चमक दाखवली, नंतर तो भारतीय संघात आला. लगेच लागोपाठ 2014च्या हंगामात हीच गोष्ट Axar Patel च्या बाबतीत घडली आणि 2015 मध्ये पुन्हा Mumbai Indians Hardik Pandya आला.
Virat Kohli आणि एबी डिव्हिलियर्स दोघांना एकाच सामन्यात किती गोलंदाजांनी आउट केलं असेल हा ट्रिव्हियाचा प्रश्न आहे.
बरोबर.
त्यातले किती जण IPL डेब्यूला असतील तर कदाचित एकच असेल, अजून कोणी असेल तर तुम्ही आम्हाला सांगा नक्की. ते बुमराने करून दाखवलं. पण माझ्या दृष्टीने तो IPLची फाइंड आहे संजय बांगरची, किंग्ज इलेव्हन पंजाबसाठी 2014ला. 2014 मध्ये Axar Patel हा फाइंड ऑफ IPL होता, त्याला तो बरोबर.
उगवता खेळाडूचा पुरस्कार त्या वर्षी मिळाला होता.
आणि 2015ला वर्ल्ड कपच्या संघात होता Axar Patel. त्याच्यामुळे IPL नसती तर अक्षर पटेलला कदाचित अजून थांबावं लागलं.
एक्झॅक्टली. कारण मुंबई इंडियन्सचा हुकमी षटकार खेचणारा 5व्या 6व्या क्रमांकावर येऊन फलंदाजी करताना असा Hardik Pandya ची आठवण एक माझ्या डोळ्यासमोर आहे सुरुवातीच्याच त्याच्या हंगामातली. हाय मित्रांनो, मी रुजुता लुकतुके आणि माझ्याबरोबर amol karhadkar सुद्धा पुन्हा एकदा आहे. मागच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल आपण IPL मधल्या अशा खेळाडूंबद्दल बोललो होतो जे एका हंगामात गाजले आणि त्याच्यानंतर पुन्हा विस्मृतीत गेले. अशा 6 खेळाडूंबद्दल आपण बोललो होतो. यावेळेला आम्ही मग असं ठरवलं की थोडं निगेटिव्ह बोललोय, थोडं नकारात्मक बोललोय, आता अशा खेळाडूंबद्दल बोलूया ज्यांची कारकीर्द IPL ने घडवली. म्हणजे पहिला हंगाम ते IPL कडनं खेळले आणि नंतर त्यांना राष्ट्रीय संघात स्थान मिळालं. अशा 6 खेळाडूंबद्दल 2 भागात आपण बोलणार आहोत. त्यापैकी पहिल्या भागात आज आपण ज्या 3 खेळाडूंबद्दल बोलणार आहोत, तुम्हाला कदाचित असं वाटेल की अरे IPL हे तर भारतीय संघात केव्हापासून आहेत. 2013च्या हंगामात Jasprit Bumrah नं Mumbai Indians सगळ्यात आधी चमक दाखवली, नंतर तो भारतीय संघात आला. लगेच लागोपाठ 2014च्या हंगामात हीच गोष्ट Axar Patel च्या बाबतीत घडली आणि 2015 मध्ये पुन्हा Mumbai Indians Hardik Pandya आला, जो आता, आणि हे तिन्ही प्लेअर इतके प्रॉमिनंट प्लेअर आहेत. एक आता कसोटी संघाचा उपकर्णधार आहे, Hardik Pandya हा T20 संघाचा संभाव्य कॅप्टन आहे होऊ घातलेला, पण त्यांची सुरुवात मात्र IPL मधनं झाली आहे. सो करायची सुरुवात?
येस, नक्कीच रुजुता. आणि जसं तू म्हणलीस की आजच्या भारताला अनुसरून गर्वी गुजरात स्पेशल एपिसोड आपण करतोय का असं वाटू शकतं काही लोकांना, पण त्याला काही पर्याय नाही.
हो, त्याला काही पर्याय नाहीये. आणि पहिला खेळाडू ज्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत तो आहे Jasprit Bumrah. अमोल, आधी सगळ्यात आधी म्हणजे त्याच्याबद्दलचं माझं पहिलं इम्प्रेशन, मी जेव्हा त्याला टीव्हीवर पहिल्यांदा बघितलं, असं होतं की थेट लगान सिनेमामधनं एक लगानचं कॅरेक्टर cricket च्या मैदानावर उतरलंय, अशा प्रकारची त्याची बॉलिंग ॲक्शन आहे. आणि नंतर जेव्हा मी थोडं त्याच्याबद्दल वाचलं तेव्हा मला असं कळलं की ह्या बॉलिंग ॲक्शनमुळे जेव्हा तो जिल्हास्तरीय गुजरात, कारण तो गुजरातचा आहे, जिल्हास्तरीय मॅचेस सामने तिथे खेळणार होता, तेव्हा निवड समितीनं त्याला केवळ त्याच्या ॲक्शनला घाबरून बदली आणि रिझर्व्ह खेळाडूमध्ये, राखीव खेळाडूंमध्ये ठेवलं होतं. पण नंतर असं आणि हे जिल्हा म्हणजे तो लहान असताना आपण बोलतोय शालेय जीवनातलं, आणि 2010चं टू बी प्रिसाईज. आणि त्याच्यानंतर असं झालं की जेव्हा गुजरात पहिल्या 3 सामने जिंकून त्या स्पर्धेत बाद फेरीत गेली किंवा पुढच्या फेरीत गेली, तेव्हा मग इतरांना आता संधी द्यायची म्हणून जसप्रीत बुमराला संधी मिळाली. आणि त्याच्यानंतर खरंच म्हणजे त्याने मागे वळून पाहिलं नाही. ही जी हे जे वाक्प्रचार आपण मराठीत वापरतो तसं जसप्रीतच्या बाबतीत झालं. आता जसप्रीत बुमराची मुंबई इंडियन्समध्ये कशी वर्णी लागली हे जवळजवळ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ते सगळीकडे लिहून आलंय. मुंबई इंडियन्सचे मुख्य प्रशिक्षक John Wright यांनी सगळ्यात आधी सय्यद मुश्ताक अली चषक स्पर्धेमध्ये जसप्रीत बुमराला गोलंदाजी करताना बघितलं, त्याची बॉलिंग ऍक्शन बघितली, अचानक कसा तो चेंडूत म्हणजे वेग आणतो आपल्या गोलंदाजीमध्ये आणि तो बॉल कसा उसळवतो हे जेव्हा त्यांनी पाहिलं पहिल्यांदा, आणि तेव्हा त्यांना असं वाटलं की हा खेळाडू हा पुढे मोठी मजल मारू शकेल असं. पण हे वाटल्यानंतर त्याच दिवशी तो मुंबई इंडियन्ससाठी करारबद्ध पण झाला. म्हणजे असं फार कमी जणांच्या आयुष्यात होतं. नेमकं काय घडलं?
तेव्हाचे जे दिवस होते ना ऋजुता, 2013 सालापर्यंत अनकॅप प्लेअर म्हणजे आंतरराष्ट्रीय cricket खेळलेले खेळाडू फक्त IPLच्या लिलावात यायचे. बाकी सर्व बुमरासारखे असो किंवा परदेशातले अनकॅप खेळाडू असो, यांना कोणीही कधीही साईन करू शकायचं. स्पर्धेच्या आधी 30 दिवस फक्त तुम्हाला तुमचा संघ द्यावा लागायचा IPLला. त्याच्यामुळे ही गोष्ट IPL तोंडावर आलेली असताना झाली होती आणि जॉन राईटना इम्प्रेसिव्ह वाटलं. त्यांनी पार्थिव पटेलशी बोलले ते आणि पार्थिव म्हणला दम आहे. मग ते म्हणलं ओके चला. तेव्हा बेस प्राइस होती 10 लाख रुपये होते.
बरोबर.
त्याच्यावर त्याला घेतलं आणि वलसाडला मुंबई विरुद्ध गुजरात ही रणजी ट्रॉफीचा शेवटचा लीग मॅच होती. त्या मॅचमध्ये मी बुमराला पहिल्यांदा गोलंदाजी करताना बघितलं आणि त्यांनी डी सुब्रमण्यम जो DY पाटीलला खेळतो, तिथे आता टीम सांभाळतो वगैरे, त्याचं दांडकं काढलं चेंज ऑफ पेसवर आणि इतके सुंदर इनस्विंगर टाकत होता ना तो. त्याच्यामुळे जेव्हा सूर्या यादव बॅटिंगला आला, 6-7 नंबरवर कुठेतरी असेल, मला नक्की आठवत नाही, सूर्या यादव बॅटिंगला आल्या आल्या पार्थिवनी बुमराला आणलं आणि त्यांनी इनस्विंगरवर सूर्याची एज काढून पार्थिवकडे दिली. हा किस्सा मला इतका व्यवस्थित आठवतो कारण ती होती भिंगरी आणि त्याच्यावरही बुमराह स्टँड आउट झाला. तो त्याचा पहिला रणजी ट्रॉफी सीझन होता आणि तेव्हा लक्षात आलं की हे काहीतरी लक्षात, मी का बिलकुल असं म्हणत नाही की हे वर्ल्ड बीटर होईल वगैरे असं मला तेव्हा वाटलं, पण लक्ष ठेवणाऱ्या खेळाडूंच्या यादीत बुमराचं नाव माझ्या इथे तेव्हा रजिस्टर झालं.
बरोबर. बरोबर आहे, अगदी कोरलं गेलं. आणि त्यानंतर म्हणजे त्याच्या गोलंदाजीतलं सातत्य आणि दिशा आणि टप्पा हे कधीही ह्या बाबतीत त्याची अचूकता, याच्यामुळे तो आतापर्यंत जर आपण बघितलं तर भारतीय संघात जेव्हा आला तेव्हा सुद्धा सगळ्यात जलद 150 बळी मिळवण्याची कामगिरी कसोटीमध्ये त्यांनीच केली. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सगळ्यात जलद 100 बळी मिळवण्याची कामगिरी त्यांनी केली. आणि इतकी वर्ष सातत्याने भारतीय संघात असताना तो गोलंदाजीचा आत्ता जे युवा भारतीय गोलंदाज आहेत त्यांचा मार्गदर्शक म्हणून तो काम करतोय Rohit Sharma च्या बरोबर. पण IPL मध्ये जी त्यांनी आपली छाप सोडली पहिल्याच हंगामात, त्याच्याबद्दल काय सांगशील?
येस, पहिल्याच हंगामात म्हणण्यापेक्षा पहिला सामना जो आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहतो, Virat Kohli आणि AB de Villiers दोघांना एकाच सामन्यात किती गोलंदाजांनी आउट केलं असेल हा ट्रिव्हियाचा प्रश्न आहे.
सामनाच. बरोबर.
त्यातले किती जण IPL डेब्यूला असतील तर कदाचित एकच असेल, अजून कोणी असेल तर तुम्ही आम्हाला सांगा नक्की. ते बुमराने करून दाखवलं, तो ब्रेकडाऊन झाला, पण त्याच्यानंतर पुढची 10 वर्ष 2023ला तो ब्रेकडाऊन होईपर्यंत त्यांनी गाजवून सोडला. आणि 2024ला आपण आत्ता हंगामाच्या मध्यावर बोलतोय, त्यातही बुमराह परत बुमराने बुमराह करणे म्हणजे Mumbai Indians चं काम सोपं होणे हे साधं समीकरण बनलेलं आहे.
बरोबर. एक्झॅक्टली. म्हणजे दोन्ही गोष्टी त्याच्याकडनं शक्य होतात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे तो अचूक गोलंदाजी करतो, त्यामुळे अतिरिक्त धावा देत नाही. फार कमी वेळा असं होतंय की लेग साईडला कुठेतरी त्याचा बॉल भरकटलाय आणि त्याच्यामुळे सहज चौकार षटकार वसूल करणं त्याच्या गोलंदाजीवर शक्य झालंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो हक्काचा बळी सुद्धा घेऊ शकतो त्याच्या गोलंदाजीने. यॉर्कर टाकावा कदाचित तो मलिंगानंतर तो Jasprit Bumrah नेच टाकावा, पण हे कदाचित मलिंगामुळे त्याला शक्य झालंय का सुरुवातीला Jasprit Bumrah ला Mumbai Indians मध्ये आल्यावर?
मलिंगांनी मदत नक्की केली, पण मलिंगामुळे तो यॉर्कर टाकायला शिकला असा बिलकुल प्रकार नाहीये. त्याच्या बाबतीत ते आपण सगळेजण लहानपणी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घरी आपल्या लिव्हिंग रूममध्ये खेळायचो ना, की स्कर्टिंगवर टाईल्सच्या खाली नाही का तिरकं स्कर्टिंग असतं, तिकडे बॉल टाकला की तो उडून कॅच घेता यायचो. तर तो दिवसभर तशी प्रॅक्टिस करत राहायचा. आणि मग मलिंगाने तिथे असल्यानंतर म्हणजे जर एखाद्याला यॉर्कर्स कसे नेल करायचे हे शिकायचं असेल आणि जर मलिंगा समोर असेल तर अजून काय पाहिजे, म्हणजे अशी अवस्था आहे.
एक्झॅक्टली. आणि हे सगळं करून आपण आता बघतोय 2013 मध्ये Mumbai Indians मध्ये आलेला Jasprit Bumrah, त्यानंतर Mumbai Indians मध्ये तर स्थिरावलाच, पाचही विजेतेपद मधली मुंबईला मिळवून देण्यात त्यांनी मोलाची कामगिरी बजावलीच. आणि आता आपण बघतोय भारतीय संघात सुद्धा तो सातत्यानं क्रमांक 1चा गोलंदाज म्हणून भारतासाठी कामगिरी करताना आपल्याला दिसतोय. आणि असा हा Jasprit Bumrah हा IPL ने शोधून दिलेला भारतीय संघाला हिरा आहे आणि Mumbai Indians ने शोधून दिलेला असं सुद्धा त्यामुळे म्हणावं लागेल.
येस, आणि म्हणजे परत तसंच आहे की जर बुमराला 2013 साली John राईटनी घेतलं नसतं तर कदाचित बुमराह खेळलाच असता भारतासाठी, पण तो एवढ्या लवकर खेळला असता का, हा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे तो IPLचा रत्न असं आपण म्हणतोय.
एक्झॅक्टली, बरोबर आहे. आणि आता आपण दुसऱ्या खेळाडूकडे जाऊया. Axar Patel हा आपला दुसरा खेळाडू आहे आणि त्याची गंमत अशी आहे की तो आपल्या पदार्पणाच्या सामन्यात हमखास चांगली गोलंदाजी करतो. म्हणजे ते पदार्पणाच्या कसोटीत त्यांनी 5 बळी घेतले भारतासाठी जेव्हा आला. IPLचं पदार्पण त्यांनी अशाच प्रकारे गाजवलं आणि मुळातच एक उपयुक्त खेळाडू ज्याला आपल्याला म्हणता येईल, जो की डावखुरा ऑर्थोडॉक्स गोलंदाज आहे, डावखुरा फलंदाज आहे, त्यामुळे तुम्हाला फलंदाजीचा क्रम ठरवताना त्याची मदत होते. उजवं डावं असं कॉम्बिनेशन घ्यायचं असेल तर. बरं, गोलंदाजी बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही, तो अचूकच गोलंदाजी करतो, त्यामुळे वेसण घालायचा फलंदाजांना काम तो नियमितपणे करतो. पण हे सगळं असताना त्याच्यावर नजर कशी गेली आणि IPL मध्ये तो कसा आला?
पहिली गोष्ट, 2013ला मुंबई इंडियन्सच्या स्काउटिंगचा भाग म्हणून अक्षर पटेलला घेतलं होतं, त्याला सामना मिळाला नाही. ओके.
हो, म्हणजे म्हणून तो IPL ची फाइंड आहे, कारण तो पहिला Mumbai Indians कडे आणि IPL मध्ये आला.
पण माझ्या दृष्टीने तो IPLची फाईंड आहे संजय बांगरची, किंग्ज इलेव्हन पंजाबसाठी 2014ला. कारण तेव्हाच असं होतं की जर सामना मिळाला नाही आणि प्लेयर काही केलं नाही तर युजली खूप कमी प्लेयर्स पुढच्या वर्षी पण रोस्टरवर राहायचे. पण मग आला 2014, पहिल्यांदाच IPLच्या ऑक्शनमध्ये डोमेस्टिक प्लेयर्स येणार होते आणि त्याच्या आधी अक्षर पटेलला घेतलं होतं तेव्हा त्याचं अंडर 19चं शेवटचं वर्ष होतं. अक्षर पटेलचं अंडर 19 हे अंडर 19 वर्ल्ड कपला ओव्हरलॅप होणार नव्हतं, त्यामुळे त्याला अंडर 19 वर्ल्ड कप खेळता आला नाही. पण 2013-14च्या ऑफ सीझनला BCCIनी प्रोफेसर रत्नाकर शेट्टींनी, ज्यांच्याशी मारलेल्या गप्पा स्पोर्ट्स कट्टावर आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन एक अशी कल्पना राबवली होती की जे ओव्हर 19 आहेत, ज्यांना अंडर 19 वर्ल्ड कप मिस झाला पण ज्यांना ग्रूम करायची गरज आहे, अशा 25 खेळाडूंचा कॅम्प 3 आठवड्याचा NCA ला बँगलोरमध्ये झाला.
बरोबर.
आणि तेव्हाच्या 3 प्रशिक्षकांपैकी एक संजय बांगर होते, जे नुकतेच निवृत्त झाले होते. आणि त्याच्यानंतर काहीच दिवसांमध्ये संजय बांगरनी किंग्ज इलेव्हन पंजाबचे प्रशिक्षक म्हणून सूत्र हाती घेतली. आणि तेव्हा त्यांनी Axar Patel, एक शिवम शर्मा म्हणून ऑफ स्पिनिंग ऑलराऊंडर होता त्या सीझनमध्ये त्यांचा, तो दिल्लीत होता त्यामुळे ते गायब झाला. ओके, ह्या 2-3 खेळाडूंना संजय बांगरने हेरलं होतं आणि त्यांनी मॅनेजमेंटला सांगून त्याला बेस प्राइसला तेव्हा उचललं आणि तो उचलून 2014 मध्ये Axar Patel हा फाइंड ऑफ IPL होता, त्याला तो बरोबर.
बरोबर. उगवता खेळाडूचा पुरस्कार त्या वर्षी मिळाला होता.
आणि 2015ला वर्ल्ड कपच्या संघात होता Axar Patel.
एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे IPL नसती तर अक्षर पटेलला कदाचित अजून थांबावं लागलं असतं.
अजून थांबावं नक्कीच लागलं असतं, कारण त्या हंगामात त्यांनी 17 सामने जर तो खेळला असेल, 17 बळी मिळवले. आणि सगळ्यात महत्वाचं काय असेल तर त्याचा इकॉनॉमी रेट म्हणजे षटकामागे धावा ह्या जेमतेम 6 होत्या आणि IPL सारख्या स्पर्धेत, आणि त्यामुळे तो त्याची उपयुक्तता कळली डाव्या हाताने, म्हणजे डावखुरा फलंदाज असल्यामुळे. पण त्याबद्दल सुद्धा अमोल, कारण काही जणांना तो वाटतो बॅटिंग ऑलराऊंडर, काही जण त्याला बॉलिंग ऑलराऊंडर म्हणतात. तुझा त्याच्याबद्दलचा अनालिसिस किंवा तुझी काय रिडिंग आहे?
अगदी महत्वाचा मुद्दा आहे. तीच तीच मॅच जे मी जसप्रीत बुमराच्या बाबतीत म्हणलो, वलसाड मधली मॅच 2013-14ची भिंगरी होती.
हा. हम्म. हम्म.
अक्षर पटेलने विकेट्स थोड्याफार घेतल्या. दुसऱ्या इनिंग्समध्ये 160च्या आसपास टार्गेट होतं आणि जो संघ जिंकणार तो पुढे जाणार नॉकआउट्सला, असं सिम्पल चित्र होतं.
बरोबर. हम्म.
तर त्यावेळेस अक्षर पटेलला पार्थिव पटेलनी प्रमोट केलं, 5 नंबरवर आला बहुतेक तो, 4 किंवा 5 असेल, आणि त्यांनी चाबूक 60 रन केले.
हम्म.
तो जोपर्यंत होता तोपर्यंत मॅच गुजरातची होती, त्याला आउट केलं आणि इक्बाल अब्दुल्लानी सामना संपवला.
हम्म. हम्म.
ओके, तेव्हा मला असं वाटत होतं की जसं तो बुमरा लक्षात ठेवायचा तसा हा लक्षात ठेवायचा. पण तेव्हा मी बोललोही होतो लोकांना की याच्यानंतर Axar Patel हा पुढच्या काही वर्षात तुम्हाला बॅटिंग ऑलराऊंडर म्हणून दिसेल.
बरोबर.
पण त्याची बॅटिंग त्याच्यानंतर काही काळ मागे पडली, त्यांनी बॉलिंगवर जास्त लक्ष दिलं आणि गेल्या 2-3 वर्षात तो पुन्हा स्वतःला बॅट्समन म्हणून रिइन्व्हेंट करतोय साध्या मराठीत.
खरंय, <laughs> साध्या मराठीत रिइन्व्हेंट करतोय. नाही, कारण त्यांनी ज्या वेळेला तो उगवता खेळाडू होता तेव्हा त्याची फलंदाजीतली सरासरी सुद्धा, जरी 206 धावा असल्या तरी फलंदाजीतली सरासरी सुद्धा 46 वगैरे होती. म्हणजे ही सरासरी नक्कीच आश्वासक आहे. आणि असं करून आता Axar Patel भारतीय संघात सुद्धा बऱ्यापैकी स्थिरावला. इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेत सुद्धा तो खेळलाय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2021चा वर्ल्ड विश्वचषक त्याचा दुखापतीमुळे गेला, नाही तर त्याही वेळेला तो संघात होताच.
येस, 19चा गेला, 21चा गेला, दोन्ही गेले.
दोन्ही गेले. सो असं करत करत आपण Axar Patel बद्दल तर आपण बोललोच आहोत. आता तिसऱ्या खेळाडूबद्दल आपण ज्याच्याबद्दल बोलणार आहोत, जो सध्या आणि या हंगामात बरे ट्रेंडिंग आहे असं म्हटलं पाहिजे, आणि तो आहे Hardik Pandya. जेव्हा तो शालेय स्तरावर cricket खेळत होता तेव्हा त्याच्यावर आत्ताही तो तसाच खेळाडू दिसतो, ॲटिट्यूड असल्यासारखा खेळाडू दिसतो. आणि तेच आरोप त्याच्यावर शालेय स्तरातलं cricket खेळत असताना बडोदा संघाकडनं झाले होते आणि त्यामुळे त्याला संघातनं एकदा संधी मिळाल्यानंतर काढूनही टाकण्यात आलेलं. पण त्यांनी स्वतःला सावरलं, त्याचा ॲटिट्यूड सकारात्मक दृष्टिकोनात बदलला आणि त्यानंतर त्याने मुंबई इंडियन्ससाठी, जी मला वाटतं तेव्हा Mumbai Indians अशाच एका खेळाडूच्या शोधात होते जे 5व्या क्रमांकावर येऊन धुवाधार फलंदाजी करून सामन्याचा किंवा त्यांच्या डावाचा शेवट Hardik पांड्यासारखा करू शकतील.
ओके, सो दोन मुद्दे आहेत. पेस बॉलिंग ऑलराऊंडर, म्हणजे पुढचा कपिल देव कोण हा प्रश्न भारतीय cricket मध्ये 1978 पासून, जेव्हा कपिल देव सापडला तेव्हापासून हा प्रश्न आतापर्यंत चर्चा केली जाते.
बरोबर. हा.
त्याच्यामुळे कोणीही पेस बॉलिंग ऑलराऊंडर तो प्रेशियस असतो. त्या पठडीतला सापडला आणि Hardik Pandya कसा सापडला त्याची पण गोष्ट योगायोगाने वानखेडे स्टेडियमवर 2014-15, 2015 IPLच्या आधी मुश्ताक अली ट्रॉफी, झहीर खान मुंबईचा कर्णधार होता. वानखेडे स्टेडियमला Hardik पंड्यानी बडोद्यासाठी, म्हणजे परत तेच की तो सामना मी बघत होतो आणि कोण आहे बॅट्समन माहिती नव्हतो. 5-6 बाउंड्रीज मारल्यानंतर विचारलं गेलं स्कोररला की बाबा नाव काय आहे, कोण आहे, आणि मग तो तोडत गेला. 57 बॉल 82 धावांची नाबाद खेळी केली. मी बघत होतो म्हणून त्याला नाही घेतलं. महत्वाची गोष्ट, John Wright बघत होते, त्यांनी किरण मोरेंना विचारलं. किरण मोरेंचं Hardik पंड्याच्या प्रवासातलं योगदान आणि Mumbai Indians च्या स्काउटिंग मधलं योगदान हे सगळं त्यांनी स्पोर्ट्स कट्टावर सांगितलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्या वर्षाच्या ऑक्शनला Hardik पंड्याला बेस प्राइसला 20 लाखाला घेतलं गेलं.
सो असा हा Hardik Pandya आणि त्याच्यातली जी सकारात्मकता आहे त्याच्या जोरावरच तो अनेकदा सामने फिरवताना आपल्याला दिसतो. कारण मुंबई इंडियन्सचा हुकमी षटकार खेचणारा 5व्या 6व्या क्रमांकावर येऊन फलंदाजी करताना असा Hardik Pandya ची आठवण एक माझ्या डोळ्यासमोर आहे सुरुवातीच्याच त्याच्या हंगामातली. आता त्याच्याबद्दल असंही मी ऐकलंय की तो 18 वर्षाचा होईपर्यंत तो तेज गोलंदाजीकडे वळलेलाच नव्हता नीटपणे. हे खरं आहे का?
आधीपासून टाकायला लागला होता, पण त्याच्या वडिलांचा आणि त्याच्या फॅमिलीचा जो प्रवास आहे ना, छोट्या गावातून येऊन बडोद्यात, तर त्याची एक आठवण, एक गंमत आहे, सांगू का?
हा. बरोबर. अर्थात.
त्याच 2014-15च्या सीझनमध्ये रणजी ट्रॉफी चालू होती आणि ऑस्ट्रेलियातला वर्ल्ड कप चालला होता, त्यामुळे कुणाचंही रणजी ट्रॉफीकडे लक्ष नव्हतं. मी बडोद्यात एक मॅच कव्हर करत होतो आणि एक काका मागे बसून, त्या वर्षी जस्ट BCCIची ती लाईव्ह स्कोरिंग सुरू झालं होतं वेबसाईटवर, आणि एक काका सारखे मला विचारत होते स्कोर क्या हुआ. मी त्यांना म्हटलं हा तुमचा मुलगा आहे का? हा वो मेरा बेटा तो यहाँ रिजर्व में है, इसका नहीं, वो 23 का केरला में स्कोर क्या हुआ वो था ना, वहां मेरा दूसरा बेटा खेल रहा है. ओके.
<laughs>
आणि ते इतके इन्व्हॉल्ड होते आणि इतके पॅशनेट होते की एक ओव्हर इकडे बघून तिकडचं काय चाललंय, चारही दिवस येऊन बसायचे, रोज मॅच फॉलो करायचे. आणि तेव्हा त्यांच्याशी त्यांच्या प्रवासाबद्दल थोड्या गप्पा मारल्या होत्या. आणि मग नंतर दोन्ही मुलं त्यांची भारतासाठी खेळल्यानंतर परत काही वेळेस भेटायचा योग आला.
बरोबर.
पण तेव्हा लक्षात आलं होतं की दाखवणारे पेरेंट्स कळतात आणि जेन्युइनली ज्यांना असं वाटतं ना की माझी मुलं चांगली आहेत आणि चांगलं करू शकतात, सगळ्यांनाच वाटतं.
बरोबर.
पण जसं मी म्हटलं की जेन्युइनली ज्यांना माहिती असतं ना की यांच्यात आहे, ते वेगळ्या पद्धतीने सामोरे येतात, तसं तेव्हा जाणवलं.
खरंय, कारण एका छोट्या खेड्यातनं मुळात बडोद्यामध्ये दोन्ही मुलांना आणायचं कारण त्यांची cricket मध्ये प्रगती व्हावी यासाठी, आणि त्यासाठी एक नियमित असलेला आर्थिक स्रोत सुद्धा बंद करायचा, कारण त्यांना नुसतं बडोद्याला यायचं नव्हतं, बडोद्याला येऊन नव्याने कुटुंबाची घडी बांधायची होती आणि ते करताना आर्थिक जुळवाजुळवही नव्यानं करायची होती. आणि हे हार्दिकमध्ये टॅलेंट आहे हे दिसल्यावर, म्हणजे कृणाल पांड्याने IPL मधल्याच एका मुलाखती दरम्यान म्हटलं होतं की जेव्हा तो शालेय स्तरावर बडोद्यात आणि क्लब लेवलवर खेळत होता तेव्हा तो एक हाती सामने त्याच्या शाळेला आणि त्याच्या क्लबला किंवा त्याच्या संघाला जिंकून द्यायचा. त्यामुळे त्यांना कुटुंबियांना तेव्हाही वाटत होतं की Hardik Pandya कडे ते कसब, ते टॅलेंट, ते कौशल्य आहे, पण म्हणून 9वी नंतर तो शाळेत गेला नाही ह्याचीही फिकीर कुटुंबियांनी केली नाही. आणि त्याच्या cricket वर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्याचं धारिष्ट्य मला म्हणावं लागेल इथे, हे त्याच्या कुटुंबियांनी पण दाखवलं आणि यात त्यांनी एकमेकांचे ना सोबत देऊन आज पांड्या कुटुंबियांनी इथपर्यंत मजल मारली आहे आणि Hardik Pandya अशा पद्धतीने मुंबई इंडियन्सचा फाइंड ठरलाय.
आणि धारिष्ट्य या शब्दाला साध्या मराठीत डेअरिंग म्हणतात, हे म्हणण्याचं धारिष्ट्य मी दाखवतोय.
करेज. <laughs> नक्कीच. सो आज आपण ह्या तीन खेळाडूंबद्दल बोललोय, आणखी तीन खेळाडूंबद्दल पुढच्या भागात आपल्याला बोलायचंच आहे. सुतोवाच करायचा का आपण कोणाबद्दल बोलणार आहोत?
तुमचा प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही काही हवं ते करा.
कारण आपण तिथेही एक धारिष्ट्य दाखवणार आहोत. आपण David Warner ला असं म्हणणार आहोत की तो IPL ची देण आहे.
येस, David Warner IPLची देणे असं स्पोर्ट्स कट्टाचं म्हणणं आहे. तुमच्या दृष्टीने अजून दोन खेळाडू कुठले हवे किंवा अजून काही खेळाडू कुठले हवे ते नक्की कळवा.
सो आत्ता आम्ही थांबतो, पण तुम्ही मात्र ऐकत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
बघत रहा धन्यवाद.